नमस्कार कीर्तनकार चारुदत्त आपडे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे कीर्तन संध्या या माध्यमातून आपण ह्या वर्षी महाभारताचा पहिला भाग आपण चर्चेमध्ये घेतला आहे या आणि यामध्ये आजच्या दुसऱ्या दिवशीच्या सत्रामध्ये पांडव कौरव कशा तऱ्हेनं शाळेमध्ये शिकले आणि या शिक्षणातून त्यांनी आपल्या शिक्षकाचं मन कसं वळवून घेतलं याबद्दलची कथा आहे आणि नंतर द्रोणाचार्यांची सुद्धा एक पूर्वकथा जी आहे ती आपण पाहिलं आणि अर्जुनाचं जे प्रेम आहे ते केवळ कौशल्य दाखवण्याचं नाही माझ्या कौशल्याने मी माझ्या गुरुचं संकट कसं दूर करेल अशी त्यांनी सतत काळजी घेतली म्हणून तो अत्यंतिक द्रोणाचार्यांचा आवडता झाला तसंच आश्चर्य करताना आपण हाही विषय केला की एकलव्याचा अंगठा हा जो विषय सारखा चर्चेला जातो त्याच्या मागे महाभारतात असं कारण आहे की एकलव्याचे वडील हे जरासंधाच्या सैन्यातल्या एका भागाचे प्रमुख आहेत त्यामुळे जरासंध हाच मुळात प्रचंड उत्पाद करणारा आहे अशा वेळेला जरासंधाची सामर्थ्य वाढवावीत असं कोणीही संवेदनशील माणूस करणार नाही आणि आपल्या विद्यापीठातला आपल्या विद्यार्थ्याकडून ते हे सोतच कामा नाही हा देशाचा विचार करून कुठेतरी त्याच्या कलेला त्याच्या विद्येला एक थोडीशी मर्यादित केल्याचा तो प्रयत्न आहे त्यामध्ये अने आणि अशा अनेक शंकांना उत्तर देत लोकांना ही पण शंका होती गंधारीची शंभर बाळनपणं झाली का नाही ना एकाच बाळनपणामुळे अशा तऱ्हेने टेस्टूप्रेमीसारखा एक अत्यंत आधुनिक प्रयोग त्या विज्ञानासाठी झालेला आहे अशा सगळ्यांना उत्तरं देत देत अशी कथा आपण इथपर्यंत आणली की पांडव आता द्रौपदी स्वयंवराला त्या ठिकाणी मध्ये पांडवांना अभिषेक पण झाला म्हणजे धृतराष्ट्र हा धृतराष्ट्राने युधिष्ठराला अभिषेक केला पण अभिषेक केल्यावर सुद्धा त्याच्या मनामध्ये एक सर असा राहिला की मी सल्लागार नाही मी राजास्पक्ष म्हणून मग ह्याला कसा मारायचा म्हणून त्या पांडवांना वारणावत नावाच्या शिवक्षेत्रामध्ये पाठवलं आणि तिथल्या घराला आग लावून घेऊन त्यांना मारा असा वेग केला पण यातून सुद्धा विदुराने माणूस पाठवला भुयार खडलं पांडवांना वाचवलं आणि या वनवासात पांडवांनी विडंब राक्षस बकासुर आणि अंगारपण असे तिघं जे उन्मत्त असे असुर होते किंवा अन्मत्त असे कोणी गंधर्व होते याला संयम लावला आपल्या मनामध्ये असं येतं की असा बकासुरासारखा कोणीतरी त्रास देतो आहे हे दुर्योधनाला माहीत नव्हतं का धुतराष्ट्राला माहीत नव्हतं का मग तुम्ही ना का नाही कारवाई केली पांडवांनी कारवाई केल्यानंतर म्हणायचं आमची प्रसिद्धी का होत नाही त्यांनी जनहितार्थही कामं केली म्हणून त्यांची प्रसिद्धी झाली तेव्हा अशा पांडवांच्या मागे जेव्हा पांचाळ देश आणि आता यादव आणि कृष्ण असे आले तेव्हा मग तो वनवास संपला आणि पांडवांना पुन्हा राज्याचा लाभ झाला तो कसा झाला हा उद्याच्या कीर्तनात आपण सांगणार आहोत